जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून सांगली मिरज रस्ता ते सिनर्जी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ते ST workshop ते करंजा चौक असा 1.25 किलोमीटर लांबीचा हॉटमिक्स डांबरीकरण रस्त्यासाठी 2.5 कोटीचा निधी मंजूर झालेला होता. या कामाला आज सुरुवात झाली. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी भेट देऊन रस्त्याची पाहणी केली. त्यावेळी महादेव अण्णा कुरणे, पंकज म्हेत्रे, दिगंबर जाधव, सागर वनखंडे, श्रीकांत एडके, अमित शिंदे, योगेश दरवंदर, ST depot प्रशासन, सिनर्जी हॉस्पिटलचे संचालक प्रशांत जगताप, सेवा सदन हॉस्पिटलचा स्टाफ, Gajanan housing society, Lalnagar व या परिसरातील नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहरातील एक सर्वात महत्त्वाचा दुवा असणारा रस्ता म्हणू आपण की इथं असणारा ST workshop, Synergy hospital, Seva Sadan hospital आणि ST वर्कशॉपमधील सर्व कर्मचारी, गजानन हाऊसिंग सोसायटी आणि इथं असणाऱ्या मोठ्या वसाहतीमध्ये राहणारे नागरिक या सर्वांच्यासाठी आवश्यक असणारा हा रस्ता याचं काम सुरू झालेलं आहे.
गेले 30 ते 35 वर्षामध्ये या रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. तो आता मार्गी लागल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलेले आहे.
माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आमचे नेते विनयजी कोरे साहेब आणि समीदादा कदम यांनी हा रस्त्याची मागणी केली आणि हा रस्ता बजेटमधून जवळजवळ 1100 मीटर लांबीचा हा रस्ता दोन शहरामधला दोन भागांना जोडणारा दुवा म्हणून आपण खूप वर्षाची प्रलंबित मागणी होती की येणारे MIDCतून येणारे जे लोक आहेत, गोदरेज फॅक्टरीपासून त्यांना मिशन चौकात जावं लागायचं आणि मिशनमधून सांगली किंवा मिरजमध्ये जावं लागायचं.
मोहन वनखंडे सर तसेच दिगंबर जाधव यांनी या रस्त्यासाठी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्याकडे वारंवार याबद्दल पाठपुरावा केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ या रस्त्यासाठी 2.5 कोटीचा निधी उपलब्ध करून हॉटमिक्स डांबरीकरण कामास सुरुवात झाली. समितदादा कदम, मोहन वनखंडे सर यांनी नागरिकांसह आज या रस्त्याची पाहणी करून नागरिकांनी यांना काही सूचना दिल्या.
अशा लोकांची आता सोय MIDCच्या असतील, ST वर्कशॉप असतील, गजानन हाऊसिंग सोसायटी किंवा येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये येणारे जे लोक आहेत, सेवा सदन आणि इथं असणार सिनर्जी हॉस्पिटल, हे जे मोठी हॉस्पिटल झाले आहेत, या लोकांना येणाऱ्यासाठी किंवा ॲम्ब्युलन्ससाठी खूप मोठी सुविधा झाली आहे.
नागरिकांनी यावेळी समाधान व्यक्त करत समितदादा कदम व मोहन वनखंडे सर यांचा नागरिक सत्कार करून त्यांचे आभार मानले व या रस्त्याला लागणाऱ्या निधीसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनयजी कोरे व प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विशेष प्रयत्न करून नागरिकांना खड्डेमय रस्त्यातून मुक्त केले.
आणि हे मंजूर करून देण्यासाठी आमचे नेते माननीय समीदादांनी खूप मोठं योगदान दिलं आहे. हे खरं मला आश्चर्य वाटतंय की दादांनी हे खास बाब म्हणून देवेंद्रजीकडे जाऊन बजेट बुकमध्ये हे काम मंजूर करून घेतलं बाय नेम. त्यासाठी विशेषतः समीदादाचे मी मनापासून आभार मानतो या सर्व लोकांच्या वतीनं की हे बाय नेम मंजूर करून प्रभाग क्रमांक 2 आणि 3 या दोन्ही नगरसेवकांची मागणी होती.
त्याबद्दल मोहन वनखंडे सर यांनी त्यांचे आभार मानले.
दादा 2 नंबर आणि 3 नंबरचा हा मधला असणारा दुवा आहे, इकडे गेला तर 2 नंबर, इकडे गेला तर 3 नंबर, आणि ह्या लोकांचा दुवा हा साधण्याचं काम समीदादांच्या माध्यमातून हा रस्ता बजेटमध्ये आलाय, त्याचं काम सुरू झालंय. सुरू झालंय म्हणता म्हणता आपण ह्या 15 दिवसात काम संपेल आणि ह्या इथं असणाऱ्या हॉस्पिटलची, ST workshop कर्मचाऱ्यांची, इथल्या अधिकाऱ्यांची आणि इथल्या नागरिकांची खूप मोठी सोय झाली आहे. त्यामुळे मी म्हणेन की धन्यवाद जसं देवेंद्रजी तसं धन्यवाद विनय कोरे साहेब आणि धन्यवाद समीतदादा.
मी ST वर्कशॉपचा सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक निसार अहमद इब्राहिम नदाफ. आज इथं कदम साहेबांच्या माध्यमातून इथं जर 1100 मीटरचा रस्ता झालेला आहे. वार्ड क्रमांक 2 आणि 3च्या नगरसेवकांनी प्रयत्नांनी केलेला आहे आणि नागरिकांची ना आमच्या ST वर्कशॉपमधल्या जवळपास 500-600 कर्मचाऱ्यांची चांगली सोय त्यांनी केलेली आहे. कारण का पावसाळ्यामध्ये ते गुडघाभर चिखल होता, यांना यायला जायला अपघात वगैरे होते, गाड्यांचं म्हणजे चिखलामध्ये घसरगुंडी होऊन हे होत होते. त्याची चांगली सोय केलेली आहे. त्याबद्दल आज त्यांच्या वानखडे साहेब आणि कदम साहेब यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांनी चांगलं काम केलं आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस आमच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
चौधरी, गजानन सोसायटी संचालक. आमच्या सोसायटीमधून मिरजमध्ये जाण्यासाठी आतापर्यंत फार कसरत करावी लागायची, रस्त्याची सोय नव्हती. अल्फान्सो वगैरे इतर स्कूलला जाण्यासाठी मुलांना जाण्या येण्यासाठी फार अडचण होत होती. तसेच इमर्जन्सीच्या वेळी हॉस्पिटलला वगैरे नेणे आणणेसुद्धा फार अवघड झालं होतं. तथापि आज हा रस्ता आता मगाशी वानखंडे सरांनी सांगितल्याप्रमाणे समितदादा कदमच्या या माध्यमातून आज हा रस्ता पूर्ण होतो आहे आणि हा रस्त्याचं फार सोयीस्कर झाले आहे इथल्या नागरिकांना. तथापि इतर ते या ठिकाणी हॉस्पिटल आणि इतर कॉलनी, गुलमोहर कॉलनी, मेघजीबाईवाडी इत्यादी कॉलनीमध्ये सुद्धा मिरजमध्ये जाण्यासाठी फार सोयीस्कर झालेलं आहे. तर त्यामुळं आम्ही संस्थेच्या वतीनं, गजानन सोसायटीच्या वतीनं आम्ही समितदादा कदम, वानखंडे सर, तसेच इतर कार्यकर्ते दिगंबर जाधव साहेब यांचा सगळ्यांचा आम्ही आभार मानतो.